नमस्कार, मी doctor Sharda, Durvankur Ayurved and Fertility Center मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्या पुण्याच्या वाघोली सेंटरला आलेली आहे आणि आज माझी पेशंट रोहिणी आणि तिचे पती विद्यासागर तेलंगे इथं आलेले आहेत. आणि सगळ्या आनंदाची बातमी म्हणजे जवळजवळ 14.5 वर्षांनी लग्नानंतर रोहिणीची टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आहे. रोहिणीचे AMH खूप कमी होतं, ओनली 0.4 होतं.
माझं नाव रोहिणी विद्यासागर तेलंगे आणि मी गेले काही म्हणजे मॅडमकडे फक्त 6 महिनेच झालं मला टेस्ट पॉझिटिव्ह आली आणि माझी फक्त पंचकर्म उत्तर बस्ती सांगितली होती, फक्त उत्तर बस्तीवरच मला प्रयत्न
खरं आहे ना. यश आलं.
यश आलं प्रयत्नाला.
आणि विद्यासागर, तुम्ही काय करता?
माझं नाव विद्यासागर देशपाल तेलंगे. मी ऑटो रिक्षा चालवतो. कमीत कमी खर्चामध्ये मॅडमनी माझं सहकार्य केल्यामुळं मला प्रेग्नेन्सी झाली माझ्या बायको.
आणि रोहिणीचं कसं AMH खूप कमी होतं, 0.4 होतं. खरं तर तिला पंचकर्माची नितांत गरज होती, परंतु दादा ऑटो रिक्षा चालवतात, ते म्हणले मॅडम प्रयत्न करून बघा तुम्ही. मग म्हटलं चला आपण उत्तर बस्ती करून बघूया. आमचे कायम सहकार्य असतं पेशंटला, परंतु होतं कसं, त्यांच्या लग्नाला 14 वर्ष झाले जेव्हा उपचार चालू केले, आता 14.5 वर्ष झाली, 6 महिने झाले उपचार चालू करून. जेव्हा एवढं म्हणजे रामाचा वनवास असं त्यांच्या आयुष्याचा वनवास झालेला होता.
आणि आम्हाला IVF चा पण सल्ला मिळालेला होता.
हो.
पण IVF करण्यापुरती आमची हेच नव्हती, आर्थिक परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळे आम्ही
म्हणजे परिस्थितीच नव्हती त्यांची. म्हणजे आता इथे पंचकर्माचा खर्च करायला पण परिस्थिती नव्हती, म्हणजे एवढी अवस्था खराब होती. तर मग मी त्यांना म्हटलं,
आणि मग एकदा असंच व्हिडिओ बघत बघत मला कळलं की मी व्हिडिओ तुमच्या अगोदरपासूनच बघायचे, पण ते हॉस्पिटल जे होतं ते नगरला होतं. नगरला असं म्हणजे म्हणायची पण जाण्याचा कधीच योग आला नाही. आणि अचानक मी व्हिडिओ बघते एक दिवशी, तर मला कळलं की वाघोलीत आहे. वाघोलीत आले तर मग मी म्हणलं ह्यांना की तुम्ही रिक्षा घेऊन जाताय ना, कुठे काय नाही जरा चौकशी करा वगैरे.
हो.
मग हे बोलले असं असं इथं आहे, जायचं का बघ, तुझं तू ठरव. मग किती काय नाही फीस ते मला नाही माहिती, तुझं तुला ठरव. मग आम्ही एक दिवशी येऊन चौकशी करून गेली. त्यावेळेस तुम्ही नव्हतो. मग दुसऱ्या वेळेला तुम्ही भेटलो, मग आपली ट्रीटमेंट चालू झाली. मग जून महिन्यात ट्रीटमेंट घेतली. जुलै महिन्यात अशी परिस्थिती आली की माझ्याकडं यायला पण परत पैसेच नव्हते. मग थांबवली. मग मला वाटलं आता बंदच करायची ट्रीटमेंट.
माझी पिरियड्सच मिस झाल्या. बघू बघू, आज नाही बघायचं, उद्या नाही बघायचं, असं करत करत 8 दिवसांनी टेस्ट करून बघितली तर पॉझिटिव्ह. मग म्हणले हे सगळं मॅडममुळे शक्य झालेलं आहे. अगोदर मॅडमला जाऊन भेटायचं. आलो, परत तुम्ही नव्हताच, परत आज येणार आहेत म्हणून समजलं, त्याच्यामुळे मग आज आले.
हो.
मग कसं आहे काय आहे ते पण असं टेन्शनच होतं, पण तुम्ही सांगितल्यावर रिलॅक्स झाले.
हो.
तर
आता काळजी घ्यायची खूप सारी, कारण आता वय पण वाढलेलं आहे. बऱ्याच वेळेला बाळामध्ये प्रॉब्लेम्स होऊ शकतात. हे सगळ्यात महत्त्वाचं डोक्यात धरायचं. आणि दादा म्हणतात तसं आराम कर, तक तक करू नको. आता एक पायरी जिंकली, अजून पुढची पायरी आपल्याला जिंकायची आहे. त्याच्यामुळे जरी आता प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली, सोनोग्राफी बाळ चांगलं आलंय, पण जोपर्यंत आपल्या हातात बाळ येत नाही तोपर्यंत आपण सावधच राहायचं असतं. आणि दादा, तुम्ही इतरांना काय सांगणार किंवा तू काय सांगणार की कशी वाटली?
आयुर्वेदचा सल्ला भेटणाऱ्यांनी तरी नक्कीच इथं येऊन एकदा ट्रीटमेंट घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच यश येईल.
आणि मेन म्हणजे खरोखर आर्थिक परिस्थिती होती, मलाही त्यांची अवस्था जाणवायची. मग मी म्हटलं चला आपण उत्तर बस्ती तर करूयात, आपण स्टेप वाईज जाऊयात. मग उत्तर बस्ती, मग पंचकर्म, आणि नंतर म्हटलं नाहीच तर दादांचं पण आपल्याला करायचं आहे, कारण का त्यांचे रिपोर्ट पूर्ण नॉर्मल होते. मी एक म्हणलं बघू आपल्या कधी पेशंट सगळी प्राश, गर्भिणी प्राश खाल्लेले सुद्धा पेशंट कितीतरी प्रेग्नंट राहिलेले आहेत. शेवटी ते पेटंटेड औषधं आहेत माझी, संशोधन झाले आज अनेक रुग्णांवर त्याचं. आणि देवाने हाक ऐकली. शेवटी मीही पेशंटना म्हणत असते की माझ्या वतीने सुद्धा तुम्ही देवाला म्हणा की आमच्या डॉक्टरांना यश येऊ दे आमची ट्रीटमेंट करण्यामध्ये, कारण शेवटी मीही एक माणूसच आहे, माणसाच्या रूपातली डॉक्टर आहे, देव नाहीये मी. पण जेव्हा देवाची आज्ञा येते त्यावेळेस नक्की टेस्ट पॉझिटिव्ह. थोडं विश्वास ठेवा, श्रद्धा आणि सबुरी. साईबाबा पण म्हणत असतात श्रद्धा और सबुरी पाहिजे आणि प्रयत्न आणि ती परमेश्वर.
परमेश्वर.
आज
प्रयत्न सोडू नका जोपर्यंत आपल्याला यश भेटत नाही.
हो,
नाही, तुम्ही पण म्हणलेले होते की मॅडमना पण म्हणलेले होते की तुम्ही माझ्यापेक्षा देवावरती विश्वास ठेवा, शेवटी नशिबात ठेवा.
खरंच.
तुमच्या प्रयत्नांना यश आलं, आमच्या स्वामींनी यश दिलं तुमच्या प्रयत्नांना.
हो. आणि आज 0.4 आणि मला वाटतं रामाचा वनवास संपला तसा आज रोहिणीचा आणि विद्यासागर यांचाही वनवास संपलेला आहे. 14.5 वर्ष, आता 15व्या वर्षी आपलं बाळ नक्की होणार आहे. आणि असंच आयुर्वेदावर लोकांनी विश्वास ठेवा. एकदा IVF IUIच्या आधी आमच्याकडे या. आपल्या उपचारांचे कुठलेही साईड इफेक्ट नाहीये. उपचार करून बघा, नक्कीच आपल्याला यश येऊ शकतं. यांना आलं तुम्हाला का नाही येणार? तर
नक्कीच येईल. आणि एकदा खरंच IVF, ज्यांना IVFचा सल्ला भेटलाय त्यांनी खरंच एकदा आयुर्वेदाकडे येऊन बघा. माझी नम्र विनंती आहे सगळ्यांना, आणि मला झाले तर तुम्हाला पण नक्कीच होईल.
खरंय खरंय. आज रोहिणी म्हणजे तिला इतक्या भावना आहेत की तिला काय बोलू.
व्यक्त करता पण येत नाही, मला शब्द सुचत नाही की मी काय बोलू.
नाही, तुझ्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या आणि माझ्यापर्यंत पण पोहोचल्या. पण रोहिणी म्हणली आज पेढे आणणार होते मॅडम, पण मी तिला म्हटलं बाळ झाल्यावरच मी तुझे पेढे घेणार आहे. आणि पेढे काय, तुझ्या घरी येऊन तुझ्याकडून तुझ्या हातचं जेवण जेवणार आहे.
Thank you. इतर पूर्ण मॅडमचा जो पूर्ण स्टाफ आहे तो पण खूप प्रेमळ आणि समजूतदार आहे, तर त्यांची पण मी खूप खूप ऋणी आहे. आणि विशेष करून म्हणजे रोहिणी कांबळे मॅडम ज्या होत्या त्या आता इथे नाहीये, पण मला त्यांना thank you म्हणायचंय.
हा, त्या मुंबईला आहेत सध्या.
परत आपले रिसेप्शनवरचे दादा, ते ताई, त्यांचं
हा, सचिन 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 आणि दक्षता.
सचिन सर.
त्यांचं नाव मला माहिती नाही, ते पण खूप प्रेमळ आणि खूप समजून सांगायचे, तुम्ही थोडंसं ऍडजस्ट केलं ना तर बरोबर होईल, असं मॅडम समजून घेतील, तुम्ही मॅडमना सांगा, असं एवढं प्रेमाने मला समजून सांगितलंय, जसं की माझं कुटुंबच माझ्या सोबत आहे.
हो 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 हो
22 तास सांगितलं त्यांनी समोर.
हो ना.
22.
सगळ्यांनीच, दादांनी, त्या ताईंनी, त्या ताईचं नाव म्हणजे दक्षता ताई, हा हा, त्या मॅडम, त्यांनी पण एकदा उशीर झाला होता मला, पण त्या म्हणल्या असं उशिरा नाही यायचं, पण लगेचच माझी उत्तरबस्ती करून दिली.
हो हो. दक्षता, दक्षता नाव आहे आणि रोहिणी कांबळे म्हणजे रोहिणी निकम मॅडम. तर हम्म.
12 वाजले होते, त्यांना इकडे पेशंट पण चालू होते, मी विसरू नाही शकत.
अरे
सहकार्य भरपूर केलं.
सहकार्य केलं मला.
हो ना.
मग त्यांना म्हणजे तुम्ही होता त्या दिवशी, OPD पण भरपूर होती, 12 वाजले होते, पेशंट भरपूर होते ना.
हो.
मग त्या बोलल्या उशीर लागल, तरी पण त्यांनी 12 वाजले तरी पण म्हणजे मला घेऊन उत्तरबस्ती करूनच मगच गेला त्या.
केलं बाबा त्यांनी. त्या रात्रीच्या 12 वाजता पण करतात.
आणि ती माझी उत्तरबस्ती शेवटची होती.
हो, आणि पहाटे 5ला पण उठतात.
नाही, सहकार्य
हो, 4:30-5ला उठून परत पेशंट करतात.
आणि कधी मेडिसिन न्यायला जर म्हणजे असं मागे पुढे 15 दिवसाचं नेलं आम्ही, 15 दिवसाचं परत राहिलं तर कधी पण उशीर आले माझे मिस्टर तर सगळ्यांनी सहकार्य केलं, गेट उघडलं दिलं, त्यांचं पण म्हणजे असं सगळ्यांच्या मनापासून आभार.
सगळ्यांचे कृतज्ञता. तुझ्या भावना कळताय.
पण मला ते व्यक्त होत आहेत, शब्दच भेटत नाहीत.
धन्यवाद.